जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य DADASAHEB KOREKAR Pawar Patil आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. त्याचबरोबर नारळी पौर्णिमेचे महत्त्व या निमित्ताने सांगू इच्छितो. नारळी पौर्णिमा म्हणजे श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा, त्याला आपण नारळी पौर्णिमा असं म्हणतो. आणि या दिवशी सागराच्या जवळपास राहणारे, सागर किनारी ज्यांचं वास्तव्य आहे, हे लोक वरुण देवाची या दिवशी पूजा करतात. सागरावर त्यांचं जीवन अवलंबून असतं. सागरामुळे व्यापाराची भरभराट होते. आपण अनेक देशाशी व्यापार करतो. त्याचबरोबर मच्छीमार, कोळी मंडळी या दिवशी सागरामध्ये सागराची पूजा करतात, कारण त्यांचा मार्ग खुला व्हावा आणि पुढे आपलं रक्षण सागराने करावं अशा प्रकारे त्यांची भावना असते. म्हणून ते नमन करण्यासाठी नमस्ते विष्णुगुप्ताय नमो विष्णू अपांपते नमो जलाधिरूपाय नदीनाम पतये नमः अशा प्रकारचं आपली पूजा करताना ते गीत गात असतात किंवा वंदन करत असतात. सागरावर वरुण देवाची सत्ता असते आणि वरुण देव मुक्त हस्ताने सागराला भरती आणून देतो, मुक्त हस्ताने उधळण करतो. वरुण देव म्हणजे पाऊस, पावसाचा देव आपण ज्याला म्हणतो. आणि भरपूर पाऊस पडतो, सागर उसळतो, लाटा निर्माण होतात आणि सत्ता सागरावरती वरुण देवाची असते. तेव्हा आपली जहाजे बुडू नयेत, कारण सागर देव आपण त्याला देवच मानतो आणि त्याची त्या दृष्टीने पूजा अर्चा करतो. तेव्हा श्रावणी पौर्णिमेला अगोदर सागरावर पावसाचा जोर असतो आणि कोणी समुद्रात त्यावेळेला नावा घालत नाहीत किंवा समुद्रात प्रवास करत नाही. श्रावणी पौर्णिमेनंतर म्हणजे आजच्या दिवसानंतर हळूहळू सागर शांत होतो आणि त्यामुळे मच्छीमार आणि व्यापार करणारे लोक सागरामध्ये आपली जहाजं किंवा नावा घालतात. श्रावणी पौर्णिमेला सागर शांत झाल्यामुळे सर्व व्यवहार सुरू होतात, मालाची ने-आण सुरू केली जाते, व्यापार उदीम चांगला चालू लागतो आणि त्याचं रक्षण व्हावं म्हणून सर्व बांधव ज्यांचा सागराशी संबंध आहे ते सागराची पूजा मनोभावे करतात आणि सागराला विनंती करतात की बा सागरा, तू आमचं रक्षण कर आणि आमच्या जीवनामध्ये प्रकाश येऊ दे, तुझ्यामुळे आमचं जीवन चालू राहील. अशा प्रकारे त्यांची इच्छा असते. अतिप्राचीन काळी भारताचा समुद्रमार्गे अनेक देशाशी व्यापार होता. इजिप्त, ग्रीस, श्रीलंका, ब्रह्मदेश, चीन, जावा, सुमत्रा या देशाशी पूर्वी भारतीय व्यापारी व्यापार करत, आपली संपत्ती देशाची वाढवीत. की इतक्या देशाचे आपल्या देशाचा संबंध पूर्वीच्या काळी येत होता, पण तो सागर मार्गे. त्यावेळी विमान मार्ग नव्हता, खुशकीचा मार्ग आणि जाण्या येण्याचा मार्ग नव्हता, सागर मार्ग प्रवास करावा लागायचा आणि त्यामुळे ते या दिवसापासून सुरुवात करायचे आणि अनेक देशाशी आपला व्यापार करायचे. समुद्रमार्गे परदेशी जाऊन त्याचबरोबर कला, विज्ञान, तत्त्वज्ञान, धर्म, देवता इत्यादीचा प्रचार करीत. अशा साहसी वीर भारतीयांची, दर्यावर्द्यांची स्मृती जपण्यासाठी सुद्धा हा सण साजरा केला जातो. आता बघा, विशेषतः जर पाहिलं तर भारतीय लोक जर पूर्वी परदेशामध्ये गेले नसते, म्हणजे आज आपण पाहतो जावा, सुमित्रा, बाली, बोर्निओ वगैरे देशामध्ये हिंदूंची मंदिरं आहेत, बौद्ध स्तूप आहेत. म्हणजे चीनमध्ये सुद्धा बौद्ध संस्कृती आहे. आता ही संस्कृती पोचली कशी? तर सागर मार्गे त्या देशामध्ये व्यापार करायचा. त्याचबरोबर जे लोक धर्मप्रसार करायचे ते त्या त्या देशामध्ये जायचे. आज बाली, बोर्निओ वगैरे देशामध्ये, इंडोनेशियामध्ये गेला तर उत्तुंग अशी हिंदूंची मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात, बुद्धाच्या मूर्ती पाहायला मिळतात. त्याचं कारण काय आहे की आपले पूर्वज त्या काळामध्ये सागरावरून प्रवास करत, सागराच्या साह्यानं परदेशात पोहोचत आणि आपली संस्कृती वाढवण्याचा प्रयत्न करीत. कित्येक राजे महाराजे पूर्वीच्या काळी या बेटामध्ये जाऊन त्यांनी आपलं राज्य स्थापन केलेलं होतं असा इतिहास सांगतो. तेव्हा अशा प्रकारचा सागर की जो आपल्याला मदत करेल, शांत राहील आणि आपले सर्व व्यवहार सुरळीत पडतील, म्हणून या दिवशी सागराची पूजा अर्चा करून लोक त्या सागराला शांत करतात. भरती उभरती येते नारळी पौर्णिमेला आणि ती थांबावी, भरती थांबावी आणि त्यामुळे आपलं सर्व जीवन सुरळीत व्हावं अशा प्रकारचा हा सागर. सागर म्हणजे काय आहे? तर सागरामध्ये सर्व नद्या मिळतात म्हणून त्याचा सागर तयार होतो. आज आपण जर पाहिलं तर हिंदी महासागर किंवा अरबी महासागर, अनेक नद्या तिथे येऊन मिळतात आणि प्रचंड जलाशय एकत्र येऊन सागराची निर्मिती होते. सागर हा मर्यादा पुरुषोत्तम आहे, तो वाहत नाही, तर स्थिर पुरुष आहे, संत सत्पुरुष आहे आणि आपल्याजवळ असलेली संपत्ती, त्याच्यात अनेक रत्न असतात, त्याची उधळण करतो, सूर्याला आपली संपत्ती दान करतो, अशा प्रकारची आख्यायिका आहे.
आता दुसरी गोष्ट अशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य निर्माण केल्यानंतर त्यांना एक मोठी अडचण वाटली, ती म्हणजे परकीय प्रवासी आपल्या देशामध्ये यायचे आणि आपल्या देशात येऊन इंग्रज असो, पोर्तुगीज असो, डच, फ्रेंच हे सगळे यायचे आणि त्यांनी सागरी मार्गाचा उपयोग करून घेतलेला होता. सागरी मार्गानेच ते भारतात आले आणि सागराची सत्ता संपादन केली आणि त्यामुळे काही जे सागरी किल्ले होते त्याच्यावर त्यांचं आधिपत्य तयार झालं आणि मग स्वराज्य निर्माण करणं शिवाजी महाराजाला वाढवणं फार अवघड गोष्ट होती. आणि जे सागरी किल्ले होते त्याच्या साह्यानं ते आपल्या प्रजेवरती जंजिरा वगैरे किल्ल्यावर राहून ते आपल्यावर आक्रमण करायचे, आपल्या प्रजेला त्रास द्यायचे. ही गोष्ट शिवाजी महाराजांनी ओळखली आणि त्यांच्या मनात आलं की आपण सागरी किल्ले बांधावे. परंतु त्यावेळेला आमच्या धर्म मार्तंडाने अशी अट घालून ठेवलेली होती की सागरावर कुणी जाऊ नये, सागरबंदी, सिंधूबंदी अशा प्रकारची बंदी आमच्या धर्म मार्तंडाने घातल्यामुळे सागर प्रवासच बंद झाला. म्हणजे आमचे पूर्वज थेट पलीकडच्या देशामध्ये, पश्चिमेच्या देशामध्ये पोहोचले आणि आता आम्हाला आमच्या सागरावरती प्रवास करता येऊ नये, त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे अट घातल्यामुळे शिवाजी महाराजांना प्रश्न पडला. परंतु त्यांनी त्याच्यातून एक युक्ती बाहेर काढली, कारण मुसलमान लोक सागरावरती जायचे आणि त्याचबरोबर परकीयही सागरावरती जायचे आणि अशा प्रकारे सागर त्यांना मान्य होता, आपल्याला मान्य नव्हता. म्हणून महाराजांनी एक युक्ती केली की सागर अधिकारी नेमतानाच त्यांनी मुसलमान जे असतील, दौलत खान वगैरे, पठाण यांना आपली या नाविक दलाची धुरा सोपवली आणि त्याप्रमाणे त्यांनी नावं बनवून घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला फ्रेंच कलाकार यायचे आणि ते नावा बनवायला महाराजांना मदत करत, पण पुढं त्यांच्या देशाने बंधन घातलं आणि छत्रपती शिवरायांनी पुढे चांगलं नाविक दल उभं केलं आणि सागरावरती आपली सत्ता निर्माण केली. पूर्वी इंग्रजांची परवानगी काढावी लागायची, पूर्वी पोर्तुगीजांची परवानगी काढावी लागायची. महाराजांनी या सगळ्या बंदी तोडून टाकल्या आणि समुद्रावरती आपलं, सागरावरती आपलं आधिपत्य त्यांनी निर्माण केलं. तेव्हा अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी या सागराला पुन्हा आपलं आधिपत्य मान्य करायला लावून परदेशाशी किंवा सागरावरती आपलं नियंत्रण आणलं. दर्याला घातलं पालानं, अशा प्रकारची एक उक्ती त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बोलली जायची.
तेव्हा या सर्व दर्यावर्दींची स्मृती या निमित्ताने जपली जाते. या दिवशी मुंबई, रत्नागिरी, गोवा, मालवण इत्यादी ठिकाणी जत्रा भरते, म्हणजे जत्रेचं स्वरूप येतं, कारण सागर किनारी ही ठिकाणं आहेत आणि कोळी बांधव आणि इतर जे व्यापारी वर्ग आहे ज्यांचा सागराशी संबंध येतो त्या सर्वांना या सागराची आपुलकी वाटते, त्याला शांत करायचं. काही लोक तर श्रीमंत लोक सोन्या चांदीचे नारळ या सागराला अर्पण करतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात. तेव्हा अशा प्रकारचा हा नारळी पौर्णिमेचा सण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा संस्कृत दिन म्हणूनही मानला जातो. या दिवशी संस्कृत दिन साजरा केला. संस्कृत आपली प्राचीन भाषा आहे. सर्व भाषांची जननी असं म्हटलं जातं. भारतामधल्या जेवढ्या भाषा पुढे विकसित झाल्या त्यांचं मूळ स्वरूप, मूळ रूप ही संस्कृत भाषा आहे. ही सर्व भारतीय भाषांची जननी आहे. त्यामध्ये वेद, उपनिषदे, पुराण, नाटके, रामायण, महाभारत, शास्त्रीय ग्रंथ अशा प्रकारच्या अनेक मूल्यवान ग्रंथ त्या काळामध्ये संस्कृतमध्ये आहेत. आणि त्या संस्कृतमध्ये असलेल्या या ग्रंथामध्ये आपल्याला जे ज्ञान मिळतं ते पुढे भाषांतरित केलं गेलं, पण मूळ भाषा ही संस्कृतच होती आणि म्हणून या संस्कृत भाषेला उत्तेजन मिळावं. आजही आपल्याकडे पाहिलं जातं की शाळेमध्ये संस्कृत हे शिकवलं जातं आणि संस्कृत समजलंच पाहिजे म्हणून हा विशेष विषय म्हणूनही ठेवलेला आहे. आणि त्यामुळे हा संस्कृत दिन म्हणून शाळा, कॉलेज, विद्यापीठे यामध्ये साजरा केला जातो आणि त्याचबरोबर या विषयाला चालना मिळावी म्हणून शिष्यवृत्ती ठेवली जाते. त्यानंतर जे या देशातील पंडित आहेत, संस्कृतचे पंडित, त्यांचा आदर केला जातो, सन्मान केला जातो आणि अशा प्रकारे हा दिन साजरा केला जातो. म्हणजे नारळी पौर्णिमा म्हणून अनेक दृष्टीने हा सर्व सण महत्त्वाचा आहे. एक तर सागराला शांत करायचं म्हणून सागर किनारी राहणारे लोक, व्यापारी लोक सागराची पूजा अर्चा करतात. दुसरी गोष्ट, पूर्वीचे काळचे लोक आपले जे परदेशामध्ये जायचे व्यापाराच्या निमित्ताने अनेक देशामध्ये, त्यांचं स्मरण या निमित्ताने होतं. आणि त्यानंतरची गोष्ट की सागर हा सर्व दृष्टीने महत्त्वपूर्ण असल्यामुळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मजबूत आपलं सागरी सामर्थ्य निर्माण केल्यामुळे त्यांचंही स्मरण या दिवसाच्या निमित्ताने होतं आणि संस्कृत दिन आपल्या देशामध्ये साजरा केला जातो तो या निमित्ताने, कारण आपले सर्व ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये आहेत. अशा विविध अंगांनी नटलेला नारळी पौर्णिमेचा सण आहे. या निमित्ताने मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.